बांधकाम व्यवसायाशी निगडीत व्यावसायिकांना अडचणीच्या काळात आर्थिक मदतीचा हात देण्यासाठी आर्किटेक्ट सुरेश गुप्ता तथा बाबूजी यांनी 25 वर्षांपूर्वी निर्मिती नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. संचयातून समृद्धी हीच आमची निर्मिती असं ब्रीदवाक्य घेऊन सहकारात आपला ठसा उमटविणाऱ्या निर्मिती पतसंस्थेची 25वी वार्षिक सभा गरवारे सर्कल जवळील हॉटेल तपोवन इथे आयोजित करण्यात आली होती. संस्थापक अध्यक्ष आर्किटेक्ट सुरेश गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेस प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, आमदार सीमा हिरे, महाराष्ट्र अर्बन कॉपरेटिव्ह बँक फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा यांच्यासह उपाध्यक्ष प्रताप बेडसे, सेक्रेटरी सत्यप्रकाश गुप्ता, जनसंपर्क संचालक मधुकर फटांगरे, संचालक architect Sanjeev Borse, engineer KD Patil, engineer Dattatray Malvade, Indira Batavia, Anila Agarwal, Sapna Gupta, Omprakash Jaju, Praful Karkhanis उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर अध्यक्ष आर्किटेक्ट सुरेश गुप्ता यांनी पतसंस्थेच्या गत आर्थिक वर्षाचा आढावा घेतला. संस्थेच्या ठेवी 42 कोटी 13 लाख असून भाग भांडवल 2 कोटी 25 लाख आहे. स्वनिधी 8 कोटी 60 लाख तर गुंतवणूक 19 कोटी 66 लाख असून पतसंस्थेला 3 कोटी 70 लाखांपेक्षा अधिक नफा झालाय. यामुळे सभासदांना 15% लाभांश देत असल्याचे गुप्ता यांनी सांगितलंय.
राज्यातील बहुतांश बँका व पतसंस्था यांची परिस्थिती थोडी डळमळीत झालेली असताना सुद्धा आपल्या पतसंस्थेने चांगली प्रगती केलेली आहे. मागील वर्षीच्या ठेवीमध्ये आजमितीस एकूण 42 कोटी 15 लाख रुपये झालेला आहे. संस्थेचे 74 सभासद वाढ होऊन एकूण संख्या 1068 झाली आहे. संस्थेचे भाग भांडवल 35,30,000ने वाढ होऊन 2 कोटी 25 लाख रुपये झालेले आहे. संस्थेवर ज्यांचा विश्वास आहे त्यांच्या आम्ही ठेवी स्वीकारतो व सभासदांचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्याच सभासदांना रजिस्टर करून कर्ज वाटप करतो. रजिस्टर केल्याशिवाय आम्ही कोणालाही कर्ज देत नाही. त्यामुळे आपल्याकडे जे ठेवी कर्ज दिलेलं आहे ते 100% सिक्युअर ठेवी कर्ज आहे. संस्था प्रोजेक्ट लोनचे वाटप करीत आहेत. बांधकाम व्यावसायिकांना दिलासा देणारा निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. कर्जदारांनी पहिले 9 महिने फक्त व्याज भरायची योजना ही अंमलात आणली असून त्यामुळे बांधकाम व्यावसायिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
मदतीचा हात संस्थेच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. आणि सुरुवात काम सुरू केल्यानंतर ताबडतोब बुकिंग वगैरे काही होत नाही, त्यामुळे आम्ही फक्त व्याजच घेतो. 9 महिन्यानंतर मुद्दल आणि व्याज ऑप्शन आहे. आम्ही कर्जदारांना 17% व्याजदराने कर्ज पुरवठा करीत आहे. नियमित हप्ते भरणाऱ्या कर्जदारांना दरमहा 2% सूट व 12 महिने नियमित हप्ता भरणाऱ्या सभासदांना बोनस म्हणून 2% ॲडिशनल सूट देण्यात येते.
या प्रसंगी उपाध्यक्ष प्रताप बेडसे यांनी अंदाजपत्रकातील तरतुदी सादर करत प्रस्तावाचं वाचन केलं.
2024-25चे अंदाजपत्रक पान नंबर 22वर आहे. सर्वांनी ते बघून घ्यावे. त्याचा मांडणी आपल्यासमोर मांडत आहे. एकूण उत्पन्न 9 कोटी दाखवलेले आहे. खर्च 6 कोटी 31 लाख दाखवलेला असून नफा 2 कोटी 68 लाख दाखवलेला आहे. मागील वर्षाच्या तुलनेने मागील वर्षी एकूण उत्पन्न 8 कोटी, खर्च 5 कोटी 84 लाख व नफा 2 कोटी 15 लाख दाखवलेला होता. परंतु प्रत्यक्षात 2023-24 वर्षात संस्थेला 3 कोटी 70 लाखाचा नफा झालेला आहे. याही वर्षी संस्थेत साधारणपणे अंदाजे 4 कोटीपर्यंत नफा होईल अशी मला शाश्वती आहे.
मधुकर फटांगरे यांनी सभेपुढील विषयांचं वाचन केल्यानंतर यास एकमतानं मंजुरी देण्यात आली. वार्षिक सभेत मार्गदर्शनपर भाषणात डॉक्टर सुनील ढिकले यांनी पतसंस्थेच्या वाटचालीचं कौतुक केलं.
शास्त्राचे मग इंजिनियर असो, आर्किटेक्ट असो, कॉन्ट्रॅक्टर असो, त्या स्थापत्यशास्त्राशी निगडीत असले जास्तीत जास्त लोक ह्या संस्थेत काम करतायत आणि त्यांच्याच जयंतीच्या दिवशी ह्यांचं रौप्य महोत्सवी जनरल मिटिंग आहे. मला असं वाटतं ही खूप चांगला योगायोग आहे आणि त्या प्रकारे आपल्या धंद्यातील लोकांना कुठेतरी मदत करता यावी म्हणून 25 वर्षापूर्वी बाबूजींनी आणि त्याच्या मित्रांनी या पतसंस्थेची स्थापना केली आणि आज बघता बघता जवळजवळ 58 कोटीचा व्यवसाय असलेली, 43 कोटी ठेवी असलेली, 34 कोटी कर्ज असलेली आणि 3 कोटी 70 लाखाचा नफा देणारी एक चांगली पतसंस्था म्हणून उभ्या नाशिक शहराला आणि नाशिक जिल्ह्याला निर्मिती पतसंस्था म्हणून चांगली परिचित आहे. आणि मी त्यांचं अहवाल वाचत होतो.
निर्मिती पतसंस्थेनं सभासदांचं हित जोपासताना अनेक योजनांच्या माध्यमातून आर्थिक लाभ करून दिलाय. आमदार सीमा हिरे यांनी याबद्दल समाधान व्यक्त केलं.
चांगल्या अशा ठेवी आपल्या बँकेकडे, आपल्या पतसंस्थेकडे आहे आणि 1000 सभासदाच्या वर आपले सभासद आहेत. खरं तर एक चांगली पतसंस्था म्हणून आपण जे जिचं कार्य असतं त्याच्यात ग्राहकांना चांगला लाभांश मिळणं किंवा त्यांना एक चांगला पारदर्शी आणि जो आपण बघतो की विश्वासार्हता महत्त्वाची असते, ते विश्वास निर्माण करणं हे या पतसंस्थेने ग्राहकांमध्ये निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळे आतापर्यंत अनेक जणांना कर्ज दिलेलं असेल, त्याचबरोबर चांगला नफा मिळवलेला असेल आणि त्याहीपेक्षा आपण बघतो की विविध योजना त्यांनी इथे आणलेल्या आहेत. त्यात मला एक चांगली योजना आपण बघतो की लाडकी बहीण ही योजना आत्ता आली मुख्यमंत्र्यांची, परंतु त्यांनी यापूर्वीच लाडकी लेक ही योजना आपल्याला दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी चांगला लाभांश दिलेला आहे, लखपती योजना आणलेली आहे. विदेश दौरा आपल्याला अनेकांना करायची इच्छा असते, परंतु एकदम पैसे कसे भरायचे तिथे, कारण विदेशात जायचं म्हणजे मोठा खर्च असतो. परंतु त्याही करता म्हणजे आपलं स्वप्न साकार करता त्याही करता त्यांनी ती योजना आणलेली आहे.
सहकार क्षेत्रातील धुरीण असलेली अजय ब्रह्मेचा यांनी केंद्र सरकारनं सहकार खात्याची स्थापना केल्याचं स्पष्ट करून त्यामार्फत बँका, पतसंस्थांचं धोरण निश्चित करण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही दिली.
महाराष्ट्रात पतसंस्थेचं एवढं मोठं जाळ आहे खरं म्हणजे, आणि त्यानुसार ही संस्था काम करते. भविष्यात सुद्धा मी हेच सांगतो की यांनी जे काम या ठिकाणी उभं केलेलं आहे त्यासोबत सुद्धा एक सामाजिक अशी कामं त्या ठिकाणी करावे. पतसंस्थांना शाळा उघडण्याची परमिशन आहे, वेअर हाऊस करण्याची परमिशन्स आहे, अशा वेगवेगळ्या परमिशन्स आहेत. आत्ताच बाबूजींची माझी चर्चा झाली की आम्ही शाळा उघडू शकतो का? म्हटलं 101% तुम्ही शाळा उघडू शकतात, वेअर हाऊसिंग करू शकतात, पतसंस्थेच्या आत्ताच्या कायद्याप्रमाणे परमिशन्स आहेत. त्यासाठी जर सरकारी दरबारी कुठं तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही आहोतच तुम्हाला त्यासाठी संपूर्ण गायडन्स देऊन एक नवीन काहीतरी सामाजिक बांधिलकीतून या सगळा व्यवसाय तुम्ही करतच आहात. फक्त 42 कोटीच्या ठेवीवरती 3.70 कोटी नफा कमवणं is a not a joke.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते खातेदार, ठेवीदार, संस्थेचे हितचिंतक यांचा कृतज्ञतापूर्वक सत्कार करण्यात आला. ग्राहक हिताची जपणूक करताना ग्राहक हाच केंद्रबिंदू मानून निर्मिती पतसंस्थेच्या पारदर्शक कारभार सुरू आहे. याबद्दल उपस्थित सभासदांनी संचालक मंडळ यांच्याबद्दल आभार व्यक्त केले. सूत्रसंचलन इंजिनियर KD Patil यांनी केले. सभेस व्यवस्थापक सुदर्शन लोळगे, सहव्यवस्थापक नितीन काळे यांच्यासह कर्मचारी, सभासद, ठेवीदार उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.